नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये करदोडा बांधला जातो. कधी काळ्या रंगाचा तर कधी लाल रंगाचा दोरा बांधला जातो. परंतु हा दोरा एवढा साधा आहे का, त्याच्या मागील काही रहस्य आहे? चला बघूया. गावात शहरात लहान मुलांच्या कमरेला दोरा बांधला जातो. तसेच गर्भवती महिला असो किंवा मग आजारी माणसाला सुद्धा बांधला जातो. पण तुम्हाला कधी हा विचार आला आहे का, हा दोरा का बांधला जातो? तर ही फक्त परंपराच आहे का त्याच्या मागे काही अर्थ आहे? हजारो वर्षापूर्वी आपले पूर्वज जंगलात राहत होते. त्यांना माहीत होते की या सृष्टीमध्ये दिसणाऱ्या वस्तूपेक्षाही काही अशा गोष्टी आहेत ज्यामध्ये ऊर्जा, शक्ती आणि सूक्ष्म शक्ती सुद्धा आहेत. त्यामुळे माणसाचं संरक्षण व्हावं म्हणून तीन ठिकाणे निश्चित करण्यात आले: कपाळ, छाती आणि कंबर. कपाळावर टिवला टिळा लावला जातो आणि कारण बुद्धी आणि आत्मा याचं संरक्षण करण्यासाठी छातीवर एखादा दोरा किंवा कवच बांधला जातो. त्याच्या मागचं कारण म्हणजे हृदय आणि भावनेचा संबंध संरक्षण व्हावे म्हणून. आणि कमरेवर बांधला जातो तो म्हणजे करदोडा. कमरेलाच का बांधला जातो? तर याचं उत्तर आहे की आपलं शरीर हे प्राचीन योगशास्त्राप्रमाणे सांगितले आहे की कमरेच्या खाली भागामध्ये एक मूलाधारक चक्र असते आणि आणि तोच आपल्या शरीराचा पाया असते. जर म्हणजे माणूस स्थिर राहते, मानसिक आजार, भीती या सगळ्यापासून दूर राहत असते. आता हा दोरा लाल रंगाचा का असतो? लाल रंगाचा दोरा हा जीवनामध्ये शक्ती, चैतन्य प्रतीक. ह्या लाल रंग रंग आपल्या जीवनामधील असलेले अनेक निगेटिव्ह ऊर्जा जी असते ती दूर करण्यासाठी, त्याचबरोबर रक्तभिसरण प्रक्रिया जी आहे ती व्यवस्थित चालण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरत असतो. आणि याचा रंगसुद्धा रक्तासारखा असतो, जो आपल्याला शक्ती प्रदान देतो. आता जाणून घेऊया काळा दोगा धागा. काळा दोरा हा नकारात्मक शक्तीपासून आपले संरक्षण केले जाते. काळा रंग नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि सर्व वाईट ऊर्जा जी असतात हा नष्ट करत असते. म्हणून लग्नामध्ये पायामध्ये काळा दोरा बांधला जातो. त्याचबरोबर बाळातनीच्या सुद्धा हातामध्ये किंवा पायामध्ये काळा दोरा बांधला जातो. त्याचबरोबर नवजात शिशु असेल तर त्यालासुद्धा काळा किंवा लाल धागा बांधण्यात येतो, जेणेकरून कोणाची सुद्धा नजर लागू नये आणि बाळ किंवा कोणीसुद्धा आजारी पडू नये. हा दोरा एक दोरा नाही तर अदृश्य कवचच असते. आता बघून घेऊया की विज्ञान याबद्दल काय म्हणते. कंबर ही आपल्या शरीराचा कोवर एनर्जी झोन इथे असल्यामुळे ब्लड प्रेशर, हार्मोन्सचं बॅलेन्स, पाचन यंत्र या सगळ्या योग्य चालण्यासाठी मदत होत असते. कारण जसे की आपण बेल्ट लावला जातो, त्याने आपल्या शरीरावर दाब पडतं आणि अनेक नसा त्यामुळे व्यवस्थित चालण्यासाठी मदत होत असते. हा दोरा साधासुद्धा नसून अनेक वेळेस आपण पूजा करतो किंवा तो मंत्राने सिद्ध केलेला असतो, देवापुढे तो ठेवला जातो. नंतर आपल्या मनामध्ये जे आपण देवाची पूजा करतो त्याबद्दल देवाचे आभार मानतो आणि नंतर तो बांधत असतो. याने भीतीशी नाहीशी होते, आत्मविश्वास वाढतो. करदोडा हा कोणत्याही एका वयासाठी नाही तर लहान मुलं लहान मुलांना आवर्जून बांधलं जाते कारण त्यांची ऊर्जा ही नाजूक असते. गर्भवती महिलांना सुद्धा बांधलं जाते कारण त्यांच्या शरीरात एक नवा जीव वाढत असते. आजारी माणसाला बांधला जातो कारण त्याचं शरीर कमकुवत असते, त्यामुळे त्यांना सुद्धा बांधला जातो. आता तुम्ही म्हणसाल की ही सगळं अंधश्रद्धा आहे, परंतु आजच्या काळामध्ये अनेक क्रिस्टल, ब्रॅसलेट, पायामध्ये कॉपरच्या वस्तू अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण वापरत असतो. मग हा करदोडा का बरं नाही? हा तर आपल्या पूर्वजांना दिलेला आपल्यासाठी एक संरक्षण कवचच आहे. आज ही अनेक लोक करदोडा बांधतात. आश्चर्य म्हणजे आधुनिक काळातील लोकसुद्धा याला दाद देतात. रंगांचा प्रभाव आणि विश्वासांचा प्रभाव त्याच्यावर परिणाम करतो. अनेक धर्मामध्ये हा वेगवेगळ्या पद्धतीने दोरा बांधण्यात येतो. तुम्हाला करदोड्याबद्दलची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.